युवकांच्या कला क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार भारतीय जनता पक्षाच्या वतीने नमो चषकाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यातील प्रत्येक जिल्हा तालुका स्तरावर नमो चषक क्रीडा स्पर्धेचे आयोजन केले जात आहे. त्यानुसार आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड विधानसभा मतदारसंघातील बदलापूर शहरात सुद्धा नमो चषकाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक दहा व अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी व्हॉलीबॉल स्पर्धेच्या माध्यमातून नमो चषकाची सुरुवात झाली असल्याची माहिती माजी नगरसेवक किरण भोईर यांनी दिली आहे. सदरच्या व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये विविध शहर तसेच जिल्ह्यांमधून खेळाडूंनी सहभाग घेतला असून प्रेक्षकांनी सुद्धा सदरच्या स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याचे दिसून येत आहे. खेळाडूंना ऑनलाईन नोंदणी करून खेळांमध्ये सहभागी होता येणार असून आतापर्यंत बारा हजार खेळाडूंची नोंदणी झाली असून एकूण पन्नास हजार पर्यंत खेळाडूंची नोंदणी करण्याची आमची जबाबदारी असल्याचे किरण भोईर यांनी सांगितले आहे. नमो चषकमध्ये फुटबॉल, क्रिकेट, कबड्डी, खो खो सारख्या विविध खेळांचा समावेश असून पुढील टप्प्यात इतर खेळांचे सुद्धा आयोजन करण्यात येणार असल्याचे किरण भोईर यांनी सांगितले आहे. यावेळी माजी नगरसेवक किरण भोईर यांच्यासह उद्योजक अमित भोईर, दिनेश कथोरे व इतर पदाधिकारी व मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
खरं तर संपूर्ण देशामध्ये ज्याची धूमधाम चालू आहे तो म्हणजे नमो चषक. खरं तर विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी अतिशय आवडता विषय म्हणजे हा आहे स्पोर्ट्सचा विषय. आणि याच्यामध्ये नमो चषक याच्यामध्ये प्रत्येक विधानसभा ज्याला जी जबाबदारी दिलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की त्यामध्ये अनेक सारे गेम आहेत. नमो चषकमध्ये व्हॉलीबॉल आहे, कुस्ती आहे, शंभर मीटर रनिंग आहे, सायकलिंग आहे, असे अनेक सारे स्पोर्ट्स आहेत, खो खो, कबड्डी, क्रिकेट. याच्या व्यतिरिक्त महिलांसाठी देखील अनेक सारे स्पोर्ट्स याच्यामध्ये उपलब्ध आहेत. ते म्हणजे असेल एकांकिका स्पर्धा आहे, रांगोळी आहे, संगीत खुर्ची आहे, बॅडमिंटन, बुद्धिबळ, कॅरम्स, भरपूर स्पोर्ट्स आहेत. आणि ही खरी तर सर्व आमच्या ह्या मतदारसंघामधील म्हणजे मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये ही एक पर्वणीच आहे सर्वांसाठी की यामध्ये ऑनलाईन नोंदणी करायची आपल्याला आणि ही ऑनलाईन नोंदणी करूनच त्याच्यानंतर त्यांचा सहभाग आपल्याला ऑनलाईन नोंदवायचा आहे. त्यांची नोंदणी झाल्यानंतर हे या ठिकाणी स्पोर्ट्स करायचे आहेत आपल्याला. खरं तर आज मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये नमो चषकला आजपासून सुरुवात झालेली आहे, ती म्हणजे व्हॉलीबॉल या खेळाच्या माध्यमातून. थोड्या थोड्या टप्प्यानंतर यापुढे रांगोळी स्पर्धा आहे, बॅडमिंटन आहे, असे अनेक सारे स्पर्धा आहेत, या आपण काही पुढील टप्प्यामध्ये घेणार आहोत. आणि विशेषतः म्हणजे या महाराष्ट्राचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत बावनकुळे साहेब आणि सरचिटणीस आहेत आमचे विक्रांतदादा पाटील यांनी आमचे मुरबाड सभाचे मार्गदर्शक आमदार किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने ही नमो चषक स्पर्धा या ठिकाणी चालू झाली. पन्नास हजाराची नोंदणी करण्याची आमची जबाबदारी आहे ती. खरं तर मुरबाड विधानसभामध्ये आतापर्यंत या नमो चषकच्या अंतर्गत बारा हजाराची नोंदणी ही ऑनलाईन झालेली आहे आणि आणखी नोंदणी आमचा भर असणार त्याच्यावर आणि जास्तीत जास्त खेळाडूंना किंवा महिला असतील, विद्यार्थी वर्ग असतील त्यांना ह्याच्यामध्ये सहभागी करून हे आम्हाला नमो चषक संपूर्ण पूर्णत्वास न्यायचं आहे.
अ, आजचा व्हॉलीबॉल या प्रीमियर लीगचा पहिला दिवस आहे आणि खूप सुंदररित्या हे गेम्स इथे चालू आहेत आणि प्रचंड याचा प्रतिसाद आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. ठिकठिकाणावरनं प्रेक्षक म्हणा, खेळाडू म्हणा इथे आलेले आहेत. म्हणजे ठम संपूर्ण ठाणे जिल्हा आणि मुंबई रिजनचे खेळाडू आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. साधारण शंभर खेळाडू आज इथे खेळत आहेत. कोण नॅशनल, कोण स्टेट खेळलेले हे खेळाडू. खरं तर अ, नमो चषक हे आपण इथे भरवतो आहे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून व तसेच आपले आयोजक किरणजी भोईर, अ, आमचे बंधू, हे जे संपूर्ण मुरबाड विधानसभेचे जे संयोजक आहेत, अ, यांनीसुद्धा मला ती संधी दिली की या नमो चषकमध्ये आम्हीसुद्धा अ, काहीतरी आमचं योगदान अ, देऊ शकतो. खरंच अ, हे सुरुवात अ, मला असं वाटतं जर अशी होते तर नक्कीच नमो अ, नमो चषकचं हे जे पुढचं काही पाऊल आहे ते खूप सुंदरच पडणार आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.